सर्वसामान्य किंवा मध्यमवर्गीय घरातल्या पालकांची एक हे असते की ऍक्टर, ऍक्ट्रेस म्हणजे हा घरातला प्रश्न असतो, याच्याशी लग्न करणार, मग ते थोडं टेन्शन असतं. मग तुझ्या घरामध्ये जेव्हा तू सांगितलंस की प्रथमेश सोबत तुझं रिलेशन आहे किंवा तुम्ही लग्न करण्याचा विचार करताय, तर घरच्यांकडनं रिॲक्शन काय होती पहिली सुरुवातीला?
ॲक्च्युली घरचे याचे फॅन आहेतच, म्हणजे टाइमपास कुणी नाही बघितलं, सगळ्यांनी बघितलं आहे.
हम्म, हम्म,
सो तेव्हापासून माझ्या घरचे मी सगळेच आम्ही फॅन आहोत. अ, आणि मी बारावीच्या नंतर जेव्हा मी ग्रॅज्युएशन सुरू केलं तेव्हा मी कॉलेजमधून एकांकिका नाटक मीही करायचे, मीही ॲड शूट असायचे किंवा सिरियल्स, एपिसोडिक सिरियल बघा.
हम्म, हम्म, हम्म,
सो तेव्हा काय व्हायचं की कॉलेज सांभाळून करणं पॉसिबल होत होतं.
हम्म.
नंतर जॉब ॲक्च्युली प्रोफेशन फील्डमध्ये आल्यावरती तुम्हाला तितक्या सुट्ट्या मिळत नाही. सो मी डिसाईड केलं की नाही, आपल्याला आता हेच फुल टाईम करायचं, ही एक आवड म्हणून वगैरे साईड बाय साईड ठीक आहे.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
सो त्याच्यामुळे घरच्यांना तेव्हापासून मी हे सगळं करत होते त्याचा अंदाज होता की अवेळा अवेळी स्केड्यूल असतं, टाईम काही हे नसतं किंवा एक थोडंसं अनस्टेबल अनसर्टन फील्ड आहे.
हम्म.
तरीही माझे आईबाबा तेव्हाही मला असं म्हणत होते की जर तुला हे फुल टाईम करिअर म्हणून करायचं आहे तर you can also go. म्हणजे जनरली मुलाला सपोर्ट असतो, पण मुलीला या फील्डमध्ये आपल्या बॅकग्राऊंडमधून जास्त सपोर्ट करत नाही.
नसतो. नाही देत. हम्म.
मलाही तो होता, त्याच्यामुळे जेव्हा ह्याच्याबद्दल सांगितलं ते खूप हॅपी होते. म्हणजे त्यांचं असं काहीच नव्हतं की अरे ॲक्टर आहे मग बघायला वगैरे ठीक आहे की अरे फिल्म इंडस्ट्रीतला आहे, सेलिब्रिटी आहे, पण मग जेव्हा रिलेशनशिप आणि लग्न वगैरे, पण तेव्हा असं काहीच म्हणजे सेकंड ऑप्शन किंवा असं काही काहीच नव्हतं, अजिबात नाही.
हम्म. हम्म. पुन्हा विचार करा असं काही कोणी सजेशन्स नाही दिले.
आज आजपर्यंत काहीच नाही. इनफॅक्ट ते मला सांगतात बघा तर त्याच्या अशा वेळा असणार आहेत, हे ते तुला समजून घ्यायचं आहे किंवा उद्या तू तो काहीतरी रोल्स करेल, ती त्याची स्क्रीनची गरज आहे, मग तुला तिथे रागवायचं नाही आहे वगैरे, हे माझे बाबा मला सांगत असतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. <laughs>
त्यामुळे त्याच्या बाजूने माझे बाबा आई बाबा माझं काउन्सिलिंग करत असतात.
हम्म, हम्म.
त्यामुळे असं काहीच त्याच्या घरून सुद्धा नाही आणि माझ्या घरून सुद्धा नाही.
नाही. आणि प्रथमेश, तुझ्या घरी काय रिएक्शन होती तू जेव्हा क्षितिजाबद्दल सांगितलं?
ते
माझ्या घरी ॲक्चुअली मी टाइमपास तिच्या प्रीमियरच्या वेळेस सांगितलं की अशी अशी
कदाचित असं पण असेल ना, बरं झालं ऍक्ट्रेस नाहीये कोणी. <laughs>
<laughs> नाही, असं अशी रिएक्शन नव्हती ॲक्चुअली.
हा.
तिचं म्हणणं फक्त एवढंच होतं, माझ्या आईचं, आईला मी सांगितलं की अशी अशी मुलगी आहे आणि लग्नासाठी जर तुम्ही विचार करत असाल तर टाइमपास तिच्या प्रीमियरला मी एका मुलीला बोलवलेलं आहे, तुम्ही तिला भेटा, तुम्हाला कशी वाटते मला सांगा.
हम्म. हम्म. हा. हम्म.
तर तिचं म्हणणं होतं की किती वर्ष झाली, साधारण दीड दीड वर्ष वगैरे झाली असतील. तर ती चिडली माझ्यावर की अरे तू दीड वर्ष तू रिलेशनशिपमध्येच आणि मला सांगितलं नाहीस, असं कसं केलंस वगैरे वगैरे, माझ्यावर चिडली ऑब्व्हियसली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि प्रीमियरला मग मी काय केलं, <laughs> मी माझे इंटरव्ह्यूज आणि प्रीमियरला असं खूप सगळं सुरू असतं ना, धावपळ असते, तर मी क्षितिजाला सांगितलं ही आई बाबा आणि हे दोन माझे मित्र आणि माझा भाऊ, आणि मी आईला सांगितलं ही क्षितिजा, आणि मी निघालो तिकडून.
हो, हो. हम्म. बरोबर.
एकमेकांशी बोला आणि मी निघून गेलो तिकडून, मी सेफ की तिकडे जाऊन ह्यांना काय बोलायचं ते बोलू दे.
हं. हं.
त्याच्यानंतर ते तिची जी बिचारीची सिच्युएशन झाली होती की मध्ये मध्ये मी बघत होतो, मध्ये मध्ये मला जसा जसा वेळ मिळत होता मी येऊन येऊन अरे काय मग काय बोलणार, मग ती ओके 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 करत होती.
हं, हं, हं.
मी हळूहळू अपडेट घेत होतो. माझे दोन मित्र भाऊ असं तिघांना मी ठेवलं होतं लक्ष ठेवायला की ओव्हरऑल सिच्युएशन काय चाललेली आहे, कुठे जाते आहे गाडी, ह्याच्याकडे जरा लक्ष ठेवा.
हं. गाडी. <laughs>
सो त्याच्यामुळे ते ते पण फार फनी होतं की टाइमपास थ्रीला आम्ही म्हणजे टाइमपास थ्रीचं शूटिंग जेव्हा सुरू होतं तेव्हा तो प्रपोज आणि सगळं झालं, आमचं रिलेशनशिप सुरू झालं चौदा फेब्रुवारी दोन हजार एकवीसला आणि त्याच्या प्रीमियरला मी तिला भेटवलं.
हं. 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 इन्व्हाईट केलं, भेटवलं सगळ्यांना.
सो त्याच्यामुळे ते ते पण फार इंटरेस्टिंग.
हां.
टाइमपास थ्रीमुळे कदाचित ते टाइमपास थ्रीच्या वेळेत ते सगळं झाल्यामुळे ते फारच त्यावेळीच झाल्यामुळे जरा आम्हाला सपोर्ट पण मिळाला. आणि काय असतं, आजूबाजूला सेलिब्रिटी असेल तर आई बाबा जास्त रिॲक्ट पण नाही करू शकत, म्हणून मी स्मार्टली म्हणलं <laughs> की आपण स्मार्टली त्यावेळी जरा सिच्युएशन ठरवून घेऊया.
बरोबर. <laughs> हं.
आणि मग नंतर ती तिच्या आई आईला किंवा तिच्या फॅमिलीला मी इंटरेस्टिंगली भेटलो. ती हॉस्पिटलाइज होती डेंग्यूमुळे आणि ती म्हणजे बेडवरच होती, म्हणजे खात पण ती अशी बेडवर उठून वगैरे असं बसूनच खात होती.
हं, हं, हं. हां.
तर मी जेव्हा गेलो तेव्हा तिचे आई बाब आई बाबा नव्हते, आई, काका, काकू, तिचा भाऊ असे मी तिच्या पायापाशी बेडवर बसलोय आणि ते समोर असे बसलेत आणि मला असं होतंय की अरे बापरे, आता मी काय म्हणजे काय बोलायचंय नक्की, म्हणजे मग ती जेवत पण नाहीये, मग तिला सांगायचंय जेवा जेव म्हणून, मग मी जेव म्हटल्यावर ती जेवली, ती आईला तिला आवडलं, तर आई म्हणाली चांगला पोरगा आहे, म्हणजे ओरडतोय पण <laughs> खायला लावतोय.
हं, हं. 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 <laughs>
सो ते ते मला फार इंटरेस्टिंग वाटलं, म्हणजे सीन म्हणून की माझ्या एक स्क्रीन प्ले म्हणून असं ना की माझं हे पॉईंट ऑफ व्ह्यू टाइमपास थ्रीच्या वेळी झाला आणि हिच्या हिची भेट जी आहे म्हणजे माझी जी भेट आहे ती साधारण ही हॉस्पिटलमध्ये झाली.
हं. बरोबर. हं. हं.
सो असं दोन कॉन्ट्रास्ट झाले आमच्या आयुष्यात.